मनोज जरांगे पाटील यांच्या ठोशामुळं भले भले नेते गारद झालेले आहेत आणि ते कसे हे पाहत असताना आधी आपण चर्चा करणार आहोत अशोक चव्हाण यांच्याविषयी, जे नाशिकचे महंत अनिकेत शास्त्री यांच्या सांगण्यानुसार किंवा त्यांनी जो मुहूर्त दिला होता त्या मुहूर्तावर ते भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाले आणि प्रताप पाटील चिखलीकर ज्यांच्याकडून 2019मध्ये आपण पराभव स्वीकारला होता, आता त्यांना आपण निवडून आणू असा विडा ज्यांनी उचलला होता त्या अशोक चव्हाणांचं नेमकं काय होणार आहे, काय झालेलं आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. 2 वेळेला मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण आणि congress म्हणजे त्यांचे वडील ज्येष्ठ नेते, देशाचे नेते स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांच्यापासून अशोकराव चव्हाण यांच्या स्वतःपर्यंत निष्ठावान घराणं, congress निष्ठ घराणं असं एकेकाळ होतं. 4 महिन्यापूर्वी सगळं वातावरण बदललं. ते बदलण्याचं कारण की अशोक चव्हाणांवर जे काही आदर्श घोटाळ्याचे आरोप झाले होते, भारतीय जनता पार्टीने जी काही काळी पत्रिका काढली होती congress च्या भ्रष्टाचाराच्या संबंधी, त्यामध्ये आदर्श घोटाळ्याचा उल्लेख त्याच्यामध्ये होता. आणि आज ना उद्या आपल्याला गजाआड जावं लागेल, ईडीच्या धाडी पडतील, मग आता आपण करायचं काय, आपल्याला जर संरक्षण पाहिजे तर आपण देवेंद्र फडणवीस यांचं बोट धरून भाजपमध्ये गेलं पाहिजे. म्हणून अशोकराव चव्हाण गेल्या अनेक महिन्यांपासून, तसं वर्षभरापासून म्हणता येईल की ते त्यांची धडपड चालू होती कधी एकदा बाहेर पडू. मग त्यांचे जे श्रद्धास्थान आहेत, ज्योतिषी आहेत नाशिकचे अनिकेत शास्त्री यांच्याकडे ते गेले. त्या अनिकेत शास्त्रींनी यांना सांगितले की तुम्ही 3 महिन्यांचा असा कालावधी पकडा. मग अशोक चव्हाण हे 18 आमदारांसह congress च्या भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार असं सगळं बोललं जात होतं. अनेक त्या प्रकारच्या बातम्या येऊन गेल्या. प्रत्यक्षात अशोक चव्हाण यांच्यावर कुणीही आमदार गेला नाही आणि अशोकराव चव्हाण गेल्यामुळे congress चा काय फायदा झालेला आहे, नाना पटोले अगदी कॉलर टाईट करून सांगत आहे की आम्ही आता 1 नंबरचा पक्ष ठरलेलो, आमचे 13 आमदार 13 खासदार या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. या नाना पटोलेंनी आज जे निवडून आले ते congress चे वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी द्यावी 2014मध्ये 2019मध्ये असा आग्रह धरला होता. परंतु अशोकराव चव्हाण मोदी लाट असताना देखील निवडून येऊ शकतात म्हणून 2014मध्ये त्यांना तिकीट देण्यात आलं, ते निवडून देखील आले. मग असा मोहरा जो आपल्या लाटेतही आपल्याला स्वतः विजयी होऊ शकतो असा मोहरा आपल्याकडे पाहिजे, congress चा माणूस आपल्याकडे पाहिजे. म्हणून भारतीय जनता पार्टीचे मोदी असतील, अमित शाह असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांनी एक कूटनीतीचा भाग म्हणून अशोक चव्हाण यांना वश करण्याचा प्रयत्न केला आणि ते यशस्वी झाले.
मग आता या अशोक चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळं congress मागच्या 2019मध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांना जेवढी मतं मिळाली होती त्याच्यापेक्षा जास्त अजून 2 लाख मते अशोकराव चव्हाणांमुळे मिळतील असे सगळे आडाखे बांधण्यात आले होते. त्यातच मग काय झालं, मराठा आरक्षणाचा हा मुद्दा त्या सगळा चर्चेला आला. पंतप्रधान narendramodi असतील, अमित शाह असतील, अनेकदा marathwada मध्ये येऊन गेले, अवाक्षरही बोलले नाही. Devendra Fadanvis तर प्रचाराला कुठेही एखादी दुसरी सभा सोडली नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत तर कुठेही marathwada मध्ये येण्याचं त्यांनी धाडस केलं नाही. त्याचं कारण की मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटील यांनी पेटवलेलं ते आंदोलन, गरजवंत मराठ्यांचं आंदोलन. बरं, फक्त जात्यंध राजकारण आम्हाला करायचं नाही, आम्हाला राजकारण हा माझा विषय नाही असं सांगत मनोज जरांगे पाटील यांनी वेळोवेळी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. परंतु त्याला अनेक वाटा ज्या फुटलेल्या आहेत त्यामुळे जे काही वातावरण खालीवर जे झालेलं आहे त्यासंबंधी आपण नंतर बोलणार आहोत. परंतु आज अशोक चव्हाण हे हिरो व्हायला निघालेले होते, ते झिरो ठरलेले आहे आणि ते मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे. आता बघा, अशोकराव चव्हाण ज्या वेळेला महाविकास आघाडीच्या कंपूमध्ये होते त्यावेळेला ते काय बोलत होते की मराठा आरक्षणावरून हे जे सरकार आहे महायुतीचं कसं फसवणूक करत आहे, म्हणजे हे आरक्षण दिलं, ते आरक्षण दिलं, मसुदा दिला, हे कसं फसवणूक करत आहे असं ते सांगत होते. Devendra Fadanvis यांच्यावर ते टीका करत होते. आणि मग ज्या वेळेला आपल्या ज्योतिषांनी सांगितले की आता 3 महिने बघा, नंतर ते मुहूर्त साधा आणि तुम्ही इकडे येऊन जा, तुमचा राजकीय उद्धार याच्याकडे होणार आहे, मग ते आल्यानंतर त्यांची भाषा वेगळी झाली. इतकीच नाही, ज्या वेळेला असं लक्षात आलं मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा आपल्याला निवडणुकीमध्ये तोटा होऊ शकतो, आपलं सगळं इलेक्शन अर्थमॅटिक्स सगळं बदलू शकतं, सोशल फॅब्रिक जे बदलतंय त्याचा आपल्याला तोटा होऊ शकतो, हे लक्षात आल्यानंतर अशोक चव्हाण हे marathwada तले ज्येष्ठ नेते, मराठा नेते, पुन्हा त्यांच्यावर जबाबदारी दिली. काय जबाबदारी दिली होती की तुम्ही जरांगे पाटलांना जाऊन भेटा. <clears throat> मग मनोज जरांगे पाटील हे आजारी त्यावेळेला होते, मग ते अशोकराव चव्हाण त्यांच्या घरी जाऊन भेटले आणि 1.5 तास, तब्बल 1.5 तास त्यांनी जरांगे पाटील यांचं मन वळवण्याचा, त्यांना राजी करण्याचा प्रयत्न केला. आणि मग प्रसार माध्यमांसमोर ते आले आणि त्यांनी असं सांगितलं, मी काही कुठला महायुतीचा नेता किंवा कुठला निरोप घेऊन आलो होतो सरकारच्या वतीने किंवा सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी भेटलेलो आहे असं अजिबात नाही, तर मी खाजगी म्हणून त्यांना भेटलेलो आहे, खाजगीमध्ये वैयक्तिक भेट मी त्यांची घेतलेली आहे असं त्यांनी सांगितलं. मग ज्या वेळेला ते प्रताप पाटील चिखलीकर यांना निवडून आणण्यासाठी nanded लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरायला लागले, मग त्यावेळेला ठिकठिकाणी त्यांना जो विरोध व्हायला लागला, त्यांचे भाषणं बंद पाडण्यात आले, त्यांच्या गाड्या अडवण्यात आल्या. मग अशोक चव्हाणांना कळालं की जरांगे फॅक्टर काय आहे.
मग तिथून जी सुरुवात झाली, मग एक तर मूळ राग सगळ्या गरजवंत मराठ्यांचा तो देवेंद्र फडणवीस यांच्यावर, आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच अशोकराव चव्हाण महायुतीमध्ये गेलेले आहेत किंवा महायुतीचा आशीर्वाद त्यांना मिळालेला आहे. ती कुठली युती असो किंवा आघाडी असो, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु अशोक चव्हाणांना धडा शिकवला पाहिजे म्हणून nanded जिल्ह्यातल्या गरजवंत मराठ्यांनी ते केलं. आता प्रताप पाटील चिखलीकर आणि अशोकराव चव्हाण यांनी हे ज्यावेळेला आमने सामने होते 2019मध्ये, मग तिथं पाटील देशमुखी असा जाती अंतर्गत देखील वाद झाला होता. आता काय आलं, आता या निवडणुकीमध्ये दोघंही वसंतराव चव्हाण आणि प्रताप पाटील चिखली खानदानी मराठे, मग आता यांच्यामध्ये काय होतं? मग याच्यामध्ये असा एक पदर होता की ज्यावेळेला यशपाल हिंगे हे ज्यावेळेला वंचितच्या वतीने मागच्या निवडणुकीमध्ये उभे होते त्यावेळेला त्यांनी जी मतं खाल्ली त्याचा तोटा अशोकराव चव्हाणांना झाला होता, त्यामुळे ते पडले होते. आता या वेळेला भारतीय जनता पार्टीचं एक धोरण, काय धोरण की आपल्याला ओबीसी मतांना नाराज करायचं नाही, त्यांच्या हे करायचं, परंतु मराठा आपले प्रताप पाटील हे आपले जे चिखलीकर आहे हे खास मराठा आहेत आणि मोठं कार्ड आहे, त्याच्यामुळं आपण आता लिंगायत कार्ड जे खेळून झालेलं आहे आपलं, त्याच्यामुळं अविनाश भोसीकर जे वंचितचे आत्ता सध्याचे जे उमेदवार होते ज्यांना 90,000च्या आसपास मतं मिळालेली आहेत, त्यांची काळजी काय करायचं कारण नाही, कारण आपण काय केलं, लिंगायत कार्ड आधीच खेळलेलं आहे. डॉक्टर अजित गोपछडे यांना आपण राज्यसभेवर खासदार म्हणून नियुक्त केलेलं आहे, त्याच्यामुळे चिंता करायचं कारण नाही. आणि नेमका मग तिथं तो फटका बसलेला आहे यावेळेला भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराला तो बसलेला आहे. मग ओबीसी मराठा असा जो काही वाद झाला त्या वादाचा देखील तोटा या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला झालेला आहे. मग तिथं अशोकराव चव्हाण काहीही करू शकले नाही आणि अशोकराव चव्हाणांनी congress मधून अनेक जणांमध्ये ते भारतीय जनता पार्टीचा तो गमजा घातला त्यांच्या गळ्यामध्ये, परंतु मनाने कुणी झालं नाही. आणि अशोकराव चव्हाण ज्यांना आपण शिव्या घालत सगळं राजकारण केलेलं आहे, आता त्यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेची निवडणूक आपण लढवायची का असं म्हणत 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, भोकरे मुतखेडे वगैरे सगळे नायगाव आहेत, याच्यामधल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काय केलं, त्यांनी सांगितलं की आता तुम्हीच सांभाळा, आम्ही काही काम करत नाही आता, आणि चिखलीकरांना तुम्हीच निवडून आणा. आणि त्याच्यामुळं मतदानाला देखील अनेक जण त्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांचे नातेवाईक असतील, बाहेरगावी गेलेले वगैरे, त्यांनी येण्याचे काही कष्ट घेतले नाहीत आणि त्याचा फटका, त्याचा परिणाम हा या निवडणुकीवर झालेला आहे. मग जरांगे पाटील यांनी रोखलं नसतं, त्यांच्या काय मराठा आंदोलकांनी अशोकराव चव्हाणांना रोखलं नसतं तर परिस्थिती थोडीशी वेगळी झाली असती, परंतु तसं घडलेलं नाही. जी मतं चिखलीकरांना जाणार होती ती रोखली आणि त्याला कारण ठरले अशोकराव चव्हाण. म्हणजे करायला गेले एक आणि झालं भलतंच, अशी परिस्थिती झालेली. आता अशोकराव चव्हाण यांच्या समोर त्यांच्या राजकीय भवितव्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे की आपण निष्ठावान काँग्रेसवादी म्हणून आपण इतक्या वर्ष काढली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आपण ती रिस्क घेऊन गेलो, त्याच्या मोबदल्यामध्ये आपलं जे डील झालेलं आहे ते डील काय असं, राज्यसभेचं खासदार करावं, त्याच्यानंतर पुढे हे सगळं marathwada मधलं जे काही मराठा नेता म्हणून जरांगे पाटील यांना रोख लावला जाईल माझ्याकडून असं जे काही वचन दिलं होतं त्या वचनाच्या जोरावर त्यांना एक डीलमध्ये आश्वासन मिळालं की तुम्हाला मंत्री देखील केलं जाईल केंद्रामध्ये. आणि मग आपले वडील, आपले पिताश्री जसे गृहमंत्री, संरक्षण मंत्री वेगवेगळ्या पदावर राहिलेले आहेत, तसंच आपण तो वारसा, जसं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळालं तसं केंद्रामध्ये देखील आपल्याला मंत्रिपद मिळेल या आशेने अशोकराव चव्हाण गेले आणि त्यांची मोठी फसगत झालेली आहे. ती फक्त जरांगे फॅक्टरमुळे झालेली आहे असं म्हणण्यास पुरेशी जागा आहे. आणि ते त्या marathwada मध्ये म्हणजे nanded मध्ये, अगदी nanded कशाला, भोकर त्यांचा जो विधानसभा मतदारसंघ आहे आवडीचा, तिथे देखील काही प्रमाणात मतं जी आहेत भाजप उमेदवाराच्या विरुद्ध गेले, ते वसंतराव चव्हाण यांना जास्त मतं पडलेली आहेत. अशी सगळीकडे परिस्थिती आहे. ही आता लक्षात घेऊन आता पंतप्रधान narendramodi हे जर स्वतः काठावर पास झालेले आहेत, केंद्रामध्ये कोणतं सरकार येणार आहे याच्यावर निदान या क्षणाला तरी साशंकता आहे. नितीश कुमार किंवा चंद्राबाबू नायडू कोणत्या दिशेने जातील, येतील, काय होईल हे सगळं ते पुढचं राजकारण ठरणार आहे. आणि त्याच्यानंतर अशोक चव्हाणांचा मोदींच्या तिसऱ्या मंत्रिमंडळामध्ये नंबर लागू शकतो की काय याच्यावरही देखील प्रश्नचिन्ह आहे. तर अशी ही सगळी परिस्थिती आहे. आणि आता आपण या व्हिडिओच्या माध्यमात या चॅनलवरून प्रत्येक मतदारसंघाचा अशा प्रकारे थोडक्यामध्ये आढावा घेणार आहोत. तर आपल्याला पूर्ण जाता जाता पुन्हा विनंती आहे की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. धन्यवाद.